नमस्कार, मी दीपा बाणाई, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. बघूया सविस्तर वृत्त. सिलेंडरमध्ये गॅस भरून त्याचा काळाबाजार करणाऱ्या एका अड्ड्यावर शनीपेठ पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत तब्बल एकसष्ट गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले असून तीन जणांना अटक करण्यात आले आहे. त्यांच्या विरुद्ध जीवनावश्यक कायद्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्राहकांच्या नावावर असलेल्या घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस मोटारीच्या साहाय्याने व्यावसायिक सिलेंडरमध्ये भरून त्यांचा काळाबाजार करणाऱ्या एका अड्ड्यावर शनीपेठ पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत तब्बल एकसष्ट गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले असून तीन जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरुद्ध जीवनावश्यक कायद्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव शहरातील आसोदा रोडवरील मोहन टॉकीज परिसरात घरगुती गॅसचा काळाबाजार होत असल्याची माहिती शनीपेठ पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना मिळाली. त्यांनी मंगळवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास पथकासह या ठिकाणी जाऊन कारवाई केली. या कारवाईत तेहतीस घरगुती आणि अठ्ठावीस व्यावसायिक गॅस सिलेंडर असे एकूण एकसष्ट सिलेंडर जप्त केले. तसेच वजन काटा आणि गॅस ट्रान्सफर करण्यासाठी वापरली जाणारी इलेक्ट्रॉनिक मोटार वाहतूक करणारे वाहन जप्त केले.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.